सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि इतक्या दिवसांची चर्चा आणि त्यानंतर आता मिळालेली नवीन जबाबदारी कसं पाहता?
माझी निवड केल्याबद्दल आदरणीय पक्षाचे नेते पवार साहेब, jayant patil, सुप्रियाताई आणि पक्षाच्या सगळ्या नेत्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निवड झाली याच्या एक जबाबदारी वाढल्याचा मला निश्चितपणाने जाणीव झालेली आहे. कारण आत्ताच्या घडीला 2 महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत. पक्षाची उभारी घेऊन पक्ष मजबूतपणे उभा करून आता येणाऱ्या निवडणुकीला कशा प्रकारे यशस्वी व्हायचं याच्या संदर्भातलं काम मला निश्चितपणाने करावं लागणार.
आज आता नवीन पदी तुम्ही विराजमान झाल्यानंतर आज आम्हाला तुम्ही आंदोलन करताना दिसलंय, त्याबद्दल काय?
शेवटी मी चळवळीतला आहे म्हणूनच मला ते पद मिळालेलं आहे. आणि लोकांच्या प्रश्नासाठी आणि वेळ पडली तर चुकीच्या वागणुकीला प्रतिनिधीला जबाबदार धरून आवाज उठवणं आणि जनतेपर्यंत ते पोहोचवणं हे काम असल्यामुळे मी आंदोलनात उतरलेलो आहे.
पक्षांतर्गत जे काम आहेत त्यांच्याबद्दल तुमची भूमिका कशी असणार?
मी आत्ता पदभार काल घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मी 2-4 दिवसामध्ये अधिवेशन संपल्यानंतर पूर्ण राज्याच्या फ्रंटलची बैठक घेईल. त्याचबरोबर त्या असलेल्या सगळ्या मुंबई, नवी मुंबई ह्या सगळ्या प्रमुखांची बैठक घेतो. तो घेतल्यानंतर Maharashtra चा मी दौरा करेल. महिनाभरात Maharashtra च्या दौऱ्यामध्ये पक्षाची परिस्थिती आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमधला उत्साह याचा अभ्यास करून भविष्यकाळात मी निर्णय घेणार आहे.
यासोबतच कालच्या कार्यक्रमातला तुमचा एक व्हिडिओ तो व्हायरल होतो की तुम्ही jayant patil यांच्या पाया पडलात. jayant patil यांच्या पाया पडलात.
ही संस्कृती आहे. मी तुम्हाला सांगू, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. पवार साहेब असतील, jayant patil असतील, वरिष्ठ माझ्या पक्षाचे नेते आहेत. मी काम करताना सुद्धा मी पाया नुसतं पडलो नाही. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये या सर्व नेतृत्वांना मी बरोबर घेऊन चर्चा करून मी काम करणार आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं, rashtravadi congress शरदचंद्र पवार पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांनी पक्षांतर्गत कामाबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे आणि येणाऱ्या काळात ते कशा पद्धतीने कार्य करणार आहेत त्याबद्दलची सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवटवाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.